आज या ठिकाणी आमच्या वकील मंडळाचे सर्व सदस्य जवळपास माननीय पोलीस उपाधीक्षक साहेब यांना निवेदन देण्यासाठी आले जमलेलो आहोत. निवेदन देण्याचं कारण हे आहे की अहमदपूरचे पोलीस निरीक्षक यांनी आमच्या येथील ज्युनियर विधिज्ञ ऋषिकेश कश्यप आणि वाकडे साहेब यांना अवमानकारक, उद्धट व असभ्य वर्तन करून शिवगाळ केली आणि पैशाची मागणी केली, अशा प्रकारची तक्रार त्यांची आमच्या बारकडे आली होती. त्यानुसार आम्ही दिनांक 1/7/25 रोजी आमच्या विधिमंडळाची व्यापक बैठक आयोजित केली होती आणि त्या बैठकीमध्ये सर्वांनी मते असं ठरलं किंवा जे काही वकिलाविरुद्ध वर्तन झाले आहे त्यांचं, त्यावर योग्य ती कारवाई झालीच पाहिजे आणि त्यांची इथून तात्काळ बदली झाली पाहिजे आणि यापुढे असे वर्तन होणार नाही याची वरिष्ठांनी दखल घ्यावी, त्यासाठी आम्ही निवेदन द्यायला आलेलो होतो. आणि त्या संदर्भात आम्ही निवेदन माननीय DYSP Kalyankar साहेबांना दिलेलं आहे आणि त्यांनी आमचे निवेदन स्वीकारून यावर निश्चितच सकारात्मक कारवाई केली जाईल अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं.
आता आपण आतमध्ये बोलताना असा आरोप केलेला आहे म्हणजे चर्चेमध्ये, या पोलीस स्टेशन मार्फत काही खास वकील लोकांनाच प्रकरण दिले जातात.
हो, त्याबद्दल पण आमच्या बैठकीमध्ये म्हणजे फौजदारी प्रकरणामध्ये एखाद्या अटक केली गुन्हेगाराला तर त्या पर्टिक्युलर वकिलाला बोलवलं जातं की वकीलला हाच वकिलाकडे जाण्यात तुझी जामीन होऊ देणार नाही, मी CA दाखल करणार नाही जामीनसाठी, नाही तर PCR घेतो.
काय प्रकरण आहे?
मग भीतीकारक काय लोक करतात किंवा ठीक बाबा आमची जामीन होण्याची त्याचा भीती असते, लोक सुटीत पडेल असते, मग तेव्हा ठीक आहे साहेब तुमच्याच नावावर. काही वकिलाचे पक्षकारचे प्रकरण, दिवाणी प्रकरण माझ्याकडे असतात किंवा ह्यांच्याकडे असतात किंवा ह्यांच्याकडे असतात, क्रिमिनल मॅटर दुसऱ्याकडे जातात त्या.
म्हणजे आता पोलीस ठरवणार की कोणता वकील लावायचा.
येस, तसं होतंय, तसं प्रकार दिसतोय, सध्या चालू आहे तो. आणि त्याचे खूप उदाहरण आहेत. आता आपण रिमांड जर पाहिले 1-2 वर्षामधले तर ते दिसते की पर्टिक्युलर ते रिमांड तिकडे गेले की त्याचे सिव्हिल मॅटर दुसरीकडे असतील.
हुकुमशाही दिसून
असा प्रकार तो.
म्हणजे असे नेमकं कोण्या वकिलाकडे प्रकरण
आता निश्चित म्हणजे काय सांगू शकत नाही आज कसं नाव, कारण आमच्यामध्ये सदस्य आहेत ते, आमच्या वकिलाचे आमचे सदस्य आहेत ते, पण कुणाचं नाव घेणार नाही आपण, पण तसं दिसतंय किंवा असं होतंय सध्या रेकॉर्डचा फायदा मिळून येईल ते, पण तसं होतंय.